नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला वांग्याची भाजी करून दाखवणार आहे. एकदम चमचमीत, एकदम फ्रेश वांगे आणलेले, किती मस्त आहेत बघा, काट्याळ वांगे. तर ह्याची भाजी खूप छान होते, तर मी दाखवणार आहे आणि एकदम साध्या पद्धतीने दाखवणार आहे. तर चला बघूया आपण भाजी. मंडळी, ज्या कढईत भाजी करणार आहे ना त्याच्यातच तुम्हाला मी हे पण करून दाखवणार आहे, तळून दाखवणार आहे. शेंगदाणे खोबरं आपल्याला तळून घ्यायचं आहे थोडं थोडं. तर ते कढई तापली की आपण तेल टाकणार आहे. आता कढई तापलेली आहे आपली. आता आपण आधी सर्वात आधी तर खोबरं भाजून घेणार. थोडंसं तेल टाकणार आहे मी. आणि करपवायचं नाहीये, खमंग भाजून घ्यायचं मस्त. एकदम साधा सिंपल मसाला आहे, पण खूप भाजी टेस्टी होते, मस्त होते एकदम. मंडळी, आता खोबरं भाजलेलं आहे तर मी काढून घेते. मी काही खिसून नाही घेतलं, मिक्सरमध्ये होते बारीक, मी बारीक तुकडे करूनच घेतलेत. आता मी शेंगदाणे टाकते 1 कप. ते पण जरासं तेलावरच तळून घ्यायचे थोडेसे मस्त, म्हणजे छान भाजीला टेस्ट येते बघा. थोडंसं तेल घालायचं आणि तळून घ्यायचे मस्त. कच्चे शेंगदाणेच आहेत, तर मस्त तेलामध्ये भाजले ना खूप सुंदर होते भाजी. आणि वांग्याच्या भाजीसाठी तर आवर्जून हे असं करायची भाजी, मस्त होते एकदम. मंडळी, शेंगदाणे पण भाजलेले आहेत मस्त, हे बघा खरपूस भाजलेले आहेत. आता मी काढून घेते. खोबऱ्याच्या ह्याच्यातच मी काढून घेणार आहे. थोडंसं आल्याचा तुकडा आहे तो मी चिरून घेतलेला आहे, तो टाकायचा. आणि आता लगेच लसूण टाकायचा आपण. 1 कप लसूण घेतलेला आहे, जास्तच घ्यायचा जरा लसूण पण, त्या भाजीमध्ये खूप छान लागतो लसूण. हे पण जरासं तेलावर तळून घ्यायचा मस्त. मंडळी, आता लसूण झाला, आता 1 टीस्पून धने टाकायचे आणि 1 टीस्पून तीळ टाकायचे. तीळ खूप ह्याच्यामध्ये छान लागते टेस्ट, तर नक्की टाकायचे तीळ. आणि एक बारीक चिरलेली मिरची आहे ती पण टाकायची. एक छोटी वाटी कोथिंबीरच्या काड्या आहेत बघा, ते पण भाजून घ्यायचे आपल्याला मस्त याच्यामध्ये. आता बाकीचे काही याच्यामध्ये मसाले घालायचे नाही, थोडेसे जिरे घालायचे, तर अर्धा टीस्पून जिरे घालायचे आणि चांगलं परतून घ्यायचं. आणि आता गॅस बंद करायचा आणि जरा मसाला गार होऊ द्यायचा, मग आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार मस्त. मंडळी, आता हे शेंगदाणे आणि खोबरं त्याच्यात मिक्सरच्या भांड्यात टाकणार आणि वाटून घेते बारीक आधी, आणि नंतर बाकीचे मसाले घालते.
हे बघा मंडळी, आता मी दुसरे मसाले घालून घेते याच्यामध्ये. सगळं भाजलेला मसाला घालून घेतला आता मी. आता एकदा फिरवून घेते आणि नंतर मीठ वगैरे ह्याच्यातच सगळं टाकायचं आहे. याच्यामध्ये काळा मसाला घालते, घरचा काळा मसाला. हळद घालायची थोडी, मीठ घालायचं चवीप्रमाणे आणि हे सगळं वाटून घ्यायचं, बाकी याच्यामध्ये काही नाही राहणार. मंडळी, थोडंसं पाणी ओतायचं आणि चांगलं बारीक वाटून घ्यायचं मस्त. त्याच्यात काही मसाले दुसरे घालायचे नाही. हे बघा मंडळी, मसाला तयार झाला आहे आपला. किती छान झाला आहे बघा मसाला, मस्त एकदम, आणि बारीक वाटला पण गेला आहे. तर या पद्धतीनेच वाटायचा, खूप छान होते वांग्याची भाजी. कुठल्याही भाजीला घालू शकता तुम्ही हा मसाला, पण वांग्याची भाजी स्पेशल खूप छान होते ह्याच्याने. मंडळी, धुवून घेतलेले आहेत वांगी स्वच्छ. तर आता मी कट करणार आहे एक एक करून सगळे. तर मी जास्त काय त्याचे देठ हे करणार नाही, थोडंसंच काढणार पुढचं आणि असे अख्खेच ठेवणार आहे वांगे. तुम्हाला दाखवते मी सगळे आधी देठं काढून घेते. हे पुढचे, हे साईडचं पण नाही काढणार मी, नेहमी काढते, पण ह्या अशा भाजीमध्ये ना खूप छान लागतं. मी रस्सा भाजी करणार आहे. अगदी थोडंसं काढायचं पुढचं देठ. आणि मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने मी, हे बघा, आतमध्ये बघायचं काही नाही आहे आतमध्ये. तर मी आणखीन मध्ये मध्ये हे करून घेते, म्हणजे पटकन शिजते पण आणि मसाला पण छान लागतो. हे बघा, एवढे असे काप मारायचे त्याला सगळीकडनं. मी आणखीन एक दाखवते तुम्हाला चिरून. हे असे चार भाग करायचे आधी, नंतर आणखीन मध्ये एक एक त्याला भाग करायचे, म्हणजे आपल्याला किडकं पण कळतं बघा, आतमध्ये आळी वगैरे पण राहते ना. तर हे बघा किती छान आहे आणि वांगी पण एकदम कवळी आहेत, लुसलुशीत. तर मी असंच करून घेते सगळ्या वांगी. सगळे झालेले आहेत चिरून. तर आता मी ना त्याला ना मध्ये थोडंसं मीठ लावणार आहे, थोडं थोडं अगदी घेऊन लावायचं, म्हणजे मग वांग्याची भाजी ना आपल्याला सपक लागत नाही वांगी, सगळीकडनं मस्त मीठ लागतं अगदी. हे अशा प्रकारे मी थोडंसं घेऊन आतमध्ये चोळणार आहे. सगळ्याच वांग्याला करून घेते तसं. तर मस्त चिरून झालेले आहेत. चिरल्यानंतर पाण्यात टाकायची नाही अजिबात, पटकन आता आपण फोडणी घालणार आहे, म्हणून लास्टला चिरायची वांगी. सगळा मसाला वगैरे झाला ना तेव्हा चिरून घ्यायची आणि चिरली की लगेच आपण फोडणी टाकणार. अशी करून बघा तुम्ही वांगी माझ्या पद्धतीने, तर खूप छान होते आणि मस्त होते, टेस्टी होते एकदमच. चला तर फोडणी घालूया. तेल ओतते आता.
मध्ये मोहरी टाकायची थोडीशी, जिरे टाकायचे थोडेसे, अगदी जास्त नाही. थोडी हळद टाकायची आणि हिंग टाकायचं. जी आहेत ना ती सोडून घ्यायची सगळी आणि मस्त मिक्स करून घ्यायचं चांगलं मोठ्या गॅसवर. एक 2 मिनटं मोठा गॅस ठेवायचा. आता मंडळी हा मसाला टाकून घ्यायचा आपण वाटलेला सगळा. एक एक वांग्यामध्ये भरायचा नाही, असाच टाकून द्यायचा आणि चांगलं परतून घ्यायचं मस्त. बारीक करायचा आता गॅस. मंडळी ह्याच्यात लगेच पाणी ओतायचं नाहीये. आता याला झाकण ठेवणार मी 5 मिनटं आणि मस्त परतून देणार आहे. हे बघा मंडळी, असं झाकण ठेवून 5 मिनटं परतून देणार आहे चांगलं. मंडळी आता उघडूया आणि आता गरम पाणी घालायचं याच्यामध्ये. लगेच गार पाणी नाही ओतायचं अजिबात, पूर्ण गरम पाणी घालायचं. तर मी मिक्सरच्या भांड्यातच जरासं हे होतं ना, त्याला मसाला लागलेला, त्याच्यातच मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं. तुम्हाला किती पातळ पाहिजे किंवा असं सुकं करायचं असेल तर तुम्ही सुकं पण करू शकता, पाणी नाही ओतलं तरी. पण मला रस्साच करायचा आहे, कारण मला जेवढं पाहिजे तेवढं मी ओतते आणि शिजायला पण लागेल पाणी, कढईमध्ये शिजवतोय तर. बघा मंडळी, मी पातळच ठेवलेला आहे रस्सा. तर आता शिजायला ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे मी. एक 10-15 मिनटं चांगलं शिजू देणार आहे. ठेवून घेते आणि शिजेल आता थोड्या वेळ. म्हणजे वांगं शिजतंय तोपर्यंत मी इकडं भेंडी पण फ्राय करून घेतली. नुसती मिठावर केलेली भेंडी आहे, खूप छान लागते ही पण भेंडी. मीठ आणि तेल टाकलेलं आहे, काही नाही बाकी टाकलेलं आहे. हे भेंडी काढून घेतली. आता मी ठेचा करून घेणार आहे. ठेचा खूप आवडतो मुलाला पण आणि साहेबांना पण खूप आवडतो. तर ठेचा करून घेणार आहे भाकरीबरोबर खाण्यासाठी. तर तिखट मिरच्या आहेत ह्या. तर मी भरपूर लसूण घालणार याच्यामध्ये. ठेच्यामध्ये खूप छान लागतो लसूण. तर मी ठेचा हे वाटून घेणार आहे मस्त. कोथिंबीर घातली आणि आता ह्याच्याने वाटून घेते मी पेल्याने मस्त एकदम. हे बघा मंडळी, ठेचा तयार झाला आपला मस्तपैकी एकदम. आणि खूप सारा लसूण आणि कोथिंबीर घातलेली ना, खूप मस्त होतं. तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल माझी तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की करेल तुमच्यासाठी.
बघा मंडळी, एवढा छान होतो ना की भाजी नसली तरी चालते, पण ठेचा असलं तरी अगदी जास्त जेवण जातं भरपूर. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला सांगा कमेंटमध्ये, मी नक्की करून दाखवेल. जी पण शिजलेली आहे आता, तर मी गॅस बंद करणार आहे आता. मस्त झालेली आहे बघा. बघा मंडळी, वांग्याची भाजी चमचमीत तयार आहे. कांदा, ठेचा, भाकरी आहे गरम गरम आणि भेंडी पण आहे. तर आजचा संध्याकाळचा बेत कसा काय वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.